देशात दंगल व्हावी अशी मोदींची इच्छा आहे असं वक्तव्य संजय राऊत यांच्याकडून करण्यात आलंय. भागवत नुसती ऐक्याची भाषणं देत आहेत मात्र अंमलबजावणी काही करत नाहीत. राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि चर्चा हलाल झटका मटणावर होतीये. 2 वर्षामध्ये 3000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय.
इफ्तार पार्टी को विरोध कर रहे हैं, मुसलमानों के खिलाफ अनाप शनाप बयान दे रहे हैं, तो नरेंद्र मोदी जी ने उसके ऊपर उनकी भूमिका क्या है ये बताना चाहिए। भारतीय जनता पार्टी की भूमिका स्पष्ट दिखती है कि किसी भी हालत में इस देश में तनाव पैदा हो, दंगे हो। जब तक दंगे नहीं होते, तनाव पैदा नहीं होता है, तब तक वो चुनाव नहीं जीत पाते। हिंदुओं के लिए अलग दुकान मटन का और मुसलमानों के लिए अलग, ये क्या है चलाया देश में तमाशा आप लोगों ने, क्या चलाया तमाशा? अरे महाराष्ट्र में 2 सालों में 3000 से ज्यादा किसानों ने आत्महत्या की है। आप देखो, कल भी एक बुल्ढाना में एक किसान ने आत्महत्या की। 3000 के लगभग किसान अगर आत्महत्या करते हैं महाराष्ट्र में और आप हलाल और झटका पे बात कर रहे हो, हाँ, ये कौन सा देश चला रहे आप? 400 वर्षापूर्वीची कबर खोदायला निघालेले आहेत. म्हणून तर म्हणतोय ना की 3000 शेतकऱ्यांच्या कबरी चिता जळाल्या त्याच्यावर बोला. या महाराष्ट्रामध्ये 3000 शेतकऱ्यांच्या चिता आत्महत्या केल्या त्यांनी, आत्महत्या, त्याच्यावरती कोणाला संवेदना नाहीत? या 3000 शेतकऱ्यांना काय औरंगजेब कबरीतनं उठला आणि आत्महत्या करायला लावली? याच्यावर उत्तर द्यावं ना. महागाई बघा, बेरोजगारी बघा, लोक रस्त्यावर. या बेरोजगार मुलांच्या डोक्यामध्ये हे फालतू बरं का धर्मांधता भरवून त्यांना दंगलखोर बनवलं जातं.